नमस्कार, Swapnil Crime Talks आपले स्वागत आहे. आजची आपल्या सत्य घटनेची सुरुवात होते हरियाणामधून. हरियाणा राज्यामध्ये फरीदाबाद नावाचा एक जिल्हा आहे आणि या जिल्ह्यामध्ये दयानंद सरस्वती नावाची एक कॉलनी आहे आणि या कॉलनीमध्ये घर क्रमांक छप्पन एकशे पस्तीस यामध्ये राहणारी एकता देवी. ही एकता देवी सुंदर सुशील विवाहित महिला. या एकता देवीचा पती रघु एक प्रायव्हेट नोकरी करत होता. रघु प्रायव्हेट नोकरी करून त्याचा घर खर्च चालवत होता. मात्र त्याच्या नोकरीमधून घराच्या खर्चाव्यतिरिक्त शिल्लक एक रुपयाची देखील बचत होत नव्हती. त्यामुळे ही एकता देवी त्या रघुला म्हणते की तुम्ही तुमची ही नोकरी सोडून द्या, कारण या नोकरीमधून फक्त आपला खर्च भागत आहे, यामधून काहीही बचत होत नाही. पुढे चालून आपल्याला मुलं बाळं होतील, मग त्या मुलाबाळांचं शिक्षण वगैरे आणखी खर्च वाढेल, त्यामुळे ही नोकरी आपल्याला परवडणारी नाही. त्यावरती हा रघु त्या एकता देवीला म्हणतो की जर मी ही नोकरी सोडली तर असं कोणतं काम करू ज्यामुळे आपलं घर पण चालेल आणि आपल्याला चांगली बचत पण होईल. त्यावरती ही एकता देवी रघुला म्हणते की तुम्ही जनावरं विक्री खरेदी सुरू करा, यामध्ये चांगला फायदा आहे, नफा आहे आणि यामधून नक्कीच तुम्ही घर खर्च सोडून बचत देखील करू शकाल आणि यामुळे आपण व्यवस्थित जीवन जगू शकू. एकता देवीचं म्हणणं हे रघुला देखील पटतं आणि तो देखील या गोष्टीला सहमती दर्शवतो. दोघांचा निर्णय होतो आणि जसा दुसरा दिवस उगवतो तसे हे दोघे शहरामधल्या एका विशिष्ट बँकेमध्ये जातात आणि त्या बँकेमधून तीन लाख रुपयांचे कर्ज घेतात, जेणेकरून त्या पैशांमधून या रघुला जनावरांची खरेदी करता येईल आणि नंतर तेच जनावरे विकून त्यामधून चांगले प्रॉफिट कमावता येईल. अशा प्रकारे हा रघु आता जनावरे विकत घेत होता आणि चार पाच दिवसानंतर एखादं जनावर विकत होता आणि त्यामधून त्याला चांगला फायदा होऊ लागला होता. त्याला एकाच हप्त्यामध्ये पाच ते दहा हजार रुपये शिल्लक राहत होते. त्यामुळे रघु आता त्याच्या कामावरती खुश होता आणि एकता देवी देखील खुश होती, कारण घर खर्च सोडून पैसे देखील आता त्यांना उरायला लागले होते. असेच लगभग महिना दोन महिने जातात आणि त्यानंतर ही एकता देवी त्या रघुला म्हणू लागते की माझं शिक्षण भरपूर झालेलं आहे, मी बी ए पास केलेलं आहे आणि त्यामुळे माझी अशी इच्छा आहे की मी मुलांना शिकवण्यासाठी टीचरचं काम करावं. त्यावरती हा रघु म्हणतो की टीचरचे काम करून तू असं किती कमावू शकशील. त्यावरती ही एकता देवी म्हणते की माझ्या पगारावरती आपलं घरदार चालेल आणि तुम्ही जे कमवतात ते सर्व काही शिल्लक राहील. त्यावरती रघु देखील ते मान्य करतो आणि तिला त्यासाठी परवानगी देतो. परंतु रघु म्हणतो की तू टीचरचे काम नक्की करणार कुठे आहेत. त्यावरती एकता देवी म्हणते की आपल्या गावामध्येच एक प्रायव्हेट स्कूल आहे, तेथे व्हॅकन्सी सुरू आहेत आणि ते इच्छुक व्यक्तींचा रिझ्यूम मागवत आहे. मी त्या ठिकाणी उद्या माझा रिझ्यूम घेऊन जाईल, इंटरव्ह्यू देईल आणि जर इंटरव्ह्यूमध्ये सिलेक्ट झाले तर मी प्रायव्हेट स्कूलमध्ये रुजू होऊन जाईल. जसा दुसरा दिवस उगवतो तशी ही एकता देवी तिचे सर्व डॉक्युमेंट्स वगैरे घेऊन त्या स्कूलला भेट देते. तिथे तिचा इंटरव्ह्यू वगैरे घेतला जातो आणि ती इंटरव्ह्यूमध्ये पास होते, तिला सिलेक्ट करून घेतात. स्कूलचे नियम वगैरे सर्व समजावून सांगितले जाते, तुम्हाला कधी यायचे आहे, कधी जायचे आहे, तुम्हाला शाळेमध्ये क कोणते रूल्स फॉलो करायचे आहे हे सर्व शिकवलं जातं आणि त्यानंतर उद्यापासून तिला कामावरती रुजू होण्यास सांगितलं जातं. आता एकता देवी जशी तिला टीचरची नोकरी लागली तशी खूप खुश होती आणि ती रघुला देखील आनंदाने सांगत होती. आणि आता तिला नियमितपणे आठ वाजता स्कूलसाठी जावे लागणार होते आणि स्कूलमधून तिची सुट्टी दुपारी अडीच ते तीन वाजता होणार होती. हे तिचं नियमितपणे सुरू झालं होतं. आता ती रोज सकाळी आठ वाजता स्कूलला जायची, मुलांना शिकवायची आणि दुपारी स्कूलची सुट्टी झाल्यानंतर घरी यायची. रघुचं देखील त्याचं जनावरांचं खरेदी विक्री सुरू होती. जनावरे खरेदी करण्यासाठी तो शहरामध्ये जात होता आणि अशाच प्रकारे काही दिवस पुढे गेले, दोन महिन्यांचा कालावधी गेला. ही एकता देवी आता चांगल्या प्रकारे टीचर बनली होती. ही मुलांना चांगलं शिकवत होती आणि एक दिवस असंच ती आठ वाजता या स्कूलमध्ये गेली असता ती बारावीच्या वर्गाला शिकवत होती. परंतु या बारावीच्या वर्गामध्ये दोन टपोरी विद्यार्थी होते, जे की दुसऱ्यांदा बारावीच्या वर्गात शिकत होते, कारण हे बारावीमध्ये एकदा फेल झालेले विद्यार्थी होते. कारण यांच्या सवयी चांगल्या नव्हत्या. हे विद्यार्थी कोणत्याही मुलीची छेड काढणे हे तर काहीच नाही, ते शिक्षक लोकांना सुद्धा त्रास देणारे विद्यार्थी होते. जशी ही एकता देवी त्या बारावीच्या वर्गात शिकवायला सुरुवात करते तसे हे विद्यार्थी तिला वेडेवाकडे इशारे करू लागतात. सुरुवातीला ही एकता देवी त्यांच्याकडे दुर्लक्ष करते, मात्र हे विद्यार्थी तिथे थांबत नाही. जशी एकता देवी सर्व विद्यार्थ्यांना शिकवत असते तसे हे दोघे विद्यार्थी, ज्यांचं नाव असतं मुकेश आणि नीरज, हे मुकेश आणि नीरज एकता देवी पुढे शिकवत असताना मागून विचित्र आवाज काढत होते आणि त्यामुळे संपूर्ण वर्गाला डिस्टर्ब होत होता. संपूर्ण वर्ग त्यांच्यावरती नाराज होत होता आणि ही एकता देवी देखील त्यांच्यावरती नाराज झाली होती, चिडली होती आणि या संतापाने ती त्यांच्याजवळ जाते आणि त्यांना म्हणते की तुमचा कालचा होमवर्क दाखवा. त्यावरती हे मुकेश आणि नीरज म्हणतात की आम्ही आमच्या वह्या घरी विसरून आलो आहोत.
त्यावरती ही एकता देवी आधीच चिडलेली असते आणि ही एकता देवी संपूर्ण वर्गासमोर या दोन्ही विद्यार्थ्यांना शिक्षा करते आणि तिचं शिकवणं पुन्हा सुरुवात करते. मात्र ह्या मुकेश आणि नीरजला अशा संपूर्ण वर्गामध्ये शिक्षा केल्यामुळे हे खूप त्रस्त झाले होते, यांना खूप राग आला होता आणि हे मनोमन ठरवायला लागले होते की आता काहीही झालं तरी या टीचरला धडा शिकवायचाच. असे तसे चार पाच दिवस जातात. या दोन्ही मुलांचे या एकता देवी विरुद्ध षडयंत्र सुरू होते आणि यांच्यामध्ये प्लॅन तयार होतो. त्यामधून हे दोघे त्यांच्या आईवडिलांना भेटतात आणि नीरज त्याच्या वडिलांना सांगतो की आमच्या स्कूलमध्ये एक चांगली टीचर आहे, तिचं शिकवणं खूप चांगलं आहे. जर आम्ही तिच्याकडे जर क्लास लावले तर आम्ही नक्कीच बारावीमध्ये यावेळी पास होऊ आणि नुसतं पासच नाही तर चांगल्या गुणांनी पास होऊ. त्यावरती त्यांचे आईवडील देखील मान्य करतात आणि नीरजचे वडील हे या टीचरकडे ट्युशनचे विचारण्यासाठी येतात. एकता देवीला भेटतात आणि एकता देवीला सांगतात की आमच्या मुलांना तुमचं शिकवणं खूप आवडत आहे आणि तुमच्याकडे त्यांना ट्युशन लावायचे आहेत. आमच्या घराचा एक रूम मोकळाच असतो. तुम्ही जर संध्याकाळी पाच वाजता या मुलांना शिकवण्यासाठी रोज दोन तास जर आल्या तर आम्ही तुम्हाला महिन्याचे असे तसे पाच सहा हजार रुपये देऊन टाकू. त्यावरती एकता देवी विचार करते आणि पाच सहा हजार रुपये ऐकून हिला थोडीशी लालच येते आणि ही विचार करते की ठीक आहे, जाऊ आपण. त्यावरती ही एकता देवी त्यांना परवानगी देते आणि त्यांना सांगते की मी आज संध्याकाळी पाच वाजेपासूनच यांना ट्युशन देणं सुरू करेल. आणि या प्रकारे ही एकता देवी टीचर या मुकेश आणि नीरजला शिकवण्यासाठी आता नीरजच्या घरी जाऊ लागली होती संध्याकाळी नियमितपणे पाच वाजता. असेच यांना शिकवता शिकवता पंधरा दिवस जातात आणि या पंधरा दिवसांच्या नंतर नीरजचे आईवडील जे असतात ते बाहेरगावी जाणार असतात दोन तीन दिवसांसाठी. जसं या नीरज आणि मुकेशला हे समजतं तसं हे नीरज आणि मुकेश खूप खुश होऊन जातात, कारण यांच्या डोक्यात आता एक वेगळाच प्लॅन शिजलेला होता. जसे नीरजचे आईवडील निघून जातात तसेच दुपारचे तीन वाजलेले असतात आणि त्यानंतर हे नीरज आणि मुकेश ठरवतात की हीच वेळ आहे या टीचरला धडा शिकवण्याची. त्यानंतर दोघांमध्ये प्लॅन होतो की आपण असं नाटक करू की आपल्यामधून एकाचा बर्थडे आहे आणि तो बर्थडे आज सेलिब्रेट करायचा आहे. तसं ते त्या टीचरला कॉल करतात आणि एकता देवीला सांगतात की आज नीरजचा बर्थडे आहे आणि त्याचा बर्थडे सेलिब्रेट करायचा आहे. त्यावरती एकता देवी देखील खुश होतात आणि म्हणते की ठीक आहे, मी संध्याकाळी पाच वाजता आल्यानंतर आपण तुझा बर्थडे सेलिब्रेट करू. आणि अशा प्रकारे हे नीरज आणि मुकेश या नाटकाला अंजाम देण्यासाठी एक केक घेऊन येतात आणि काही कोल्ड्रिंक्स घेऊन येतात.
आता संध्याकाळचे पाच वाजलेले असतात. नीरज आणि मुकेश या एकता देवी टीचरची वाट बघत असतात. ही एकता देवी चांगलं नटून थटून सजून धजून पारदर्शक साडी घालून चांगला मेकअप करून आलेली असते, कारण आज नीरजचा बर्थडे होता. जेव्हा हे दोघे मुलं त्या एकता देवीकडे बघतात तेव्हा तिला बघून हे बेकाबू होऊन जातात. परंतु जशी एकता देवी त्यांच्या घरात येते तशी बघते की नीरज आणि मुकेश शिवाय दुसरं कोणीही घरात दिसत नाही. त्यावरती एकता देवी जेव्हा त्यांना विचारते तेव्हा ते सांगतात की आमच्या आईवडिलांना अचानक काहीतरी काम आले आणि ते दोन दिवसांसाठी बाहेर गावी गेले आहेत आणि आम्हाला पैसे दिले होते केक आणण्यासाठी, कोल्ड्रिंक्स आणण्यासाठी. त्यावरती एकता देवीला देखील ते सत्य वाटते. एकता देवीचा देखील त्यांच्यावरती विश्वास बसतो आणि त्यानंतर हे तिघे मिळून त्या नीरजच्या बर्थडेचा केक कट करतात आणि त्यानंतर यांनी जे कोल्ड्रिंक्स आणलेले असते ते कोल्ड्रिंक आपापसात वाटून घेतात आणि ते पिऊ लागतात. मात्र या मुकेश आणि नीरजने ती टीचर जी कोल्ड्रिंक पिणार होती त्या कोल्ड्रिंक्समध्ये नशिला पदार्थ मिक्स केलेला होता. जशी ती टीचर ती कोल्ड्रिंक्स पिते तसं तिचं डोकं दुखावू लागतं, तिला चक्कर येऊ लागतात आणि ती बेशुद्ध होते. जशी ही टीचर बेशुद्ध होते तसं हा नीरज आणि मुकेश या संधीचा फायदा घेतात. तिला तेथून उचलतात आणि आतमध्ये बेडरूममध्ये घेऊन जातात. रूमचा दरवाजा लॉक केला जातो आणि त्यानंतर हे तिच्यासोबत वाईट संबंध बनवू लागतात आणि तोपर्यंत बनवत असतात जोपर्यंत यांची संतुष्टी होत नाही. आणि हेच नाही तर नीरज या टीचरसोबत संबंध बनवत असताना मुकेश या टीचरचे अश्लील व्हिडिओ देखील काढतो. तिचे आपत्तीजनक फोटो वगैरे सर्व त्याच्या मोबाईलमध्ये शूट करून घेतो. आणि अशा प्रकारे दोन तीन तास गेल्यानंतर जेव्हा या टीचरला शुद्ध येते तेव्हा ती तिला बेडवरती आपत्तीजनक स्थितीमध्ये बघते. तेव्हा ती पटकन सावरते आणि तिला कळून चुकते की आपल्यासोबत काय झाले आहे. ती तातडीने या मुकेश आणि नीरजकडे येते आणि त्यांच्यावरती ओरडू लागते. त्यांना म्हणते की नालायकांनो, तुम्हाला हे शोभत नाही. आता तुम्ही माझ्यासोबत जे केलं ते मी संपूर्ण गावाला ओरडून ओरडून सांगेल, तुमच्या विरुद्ध पोलीस स्टेशनमध्ये देखील कंप्लेंट करेल. जशी ही टीचर असं म्हणत असते तसे हे दोन्ही मुलं त्यांचा मोबाईल काढतात आणि त्या टीचर समोर ठेवतात. त्यामध्ये ही टीचर बघते की तिचे आपत्तीजनक फोटो त्या मोबाईलमध्ये आहेत, तिचे अश्लील व्हिडिओ त्या मोबाईलमध्ये शूट झालेले आहेत. आता मात्र या टीचरला समजत नाही की नक्की करावं तर करावं काय. त्यावरती ही गप्प बसते आणि त्या मुलांना विनवणी करू लागते की तुम्ही हे चुकीचं करत आहात, तुम्ही हे व्हिडिओ डिलीट करून टाका. मात्र ते मुलं आता ऐकणारे नव्हते. ही टीचर त्यानंतर तिच्या घरी निघून जाते. तिच्या घरी निघून गेल्यानंतर ही गुमसुम गुमसुम राहते, काही बोलत नाही.
आणि तिच्यासोबत जे घडले ते तिच्या नवरा रघुला अजिबात सांगत नाही. जेव्हा रघु तिला विचारतो की आज तुला दोन तीन तास उशीर का झाला, त्यावरती ही एकता देवी तिच्या नवऱ्याला सांगते की मी ट्युशन झाल्यानंतर माझ्या एका मैत्रिणीकडे गेले होते, त्यामुळे मला उशीर झाला. आणि अशी तशी ती रात्र निघून जाते. दुसरा दिवस उगवतो आणि संध्याकाळचे पाच वाजलेले असतात. नियमितपणे ही टीचर आता पाच वाजता आपल्याला ट्युशन घेण्यासाठी आपल्याकडे येईल या आशेवरती हा मुकेश आणि नीरज तिची वाट बघत असतात. मात्र ही एकता देवी कालच्या झालेल्या प्रसंगामुळे आज ट्युशन घेण्यासाठी जात नाही. जेव्हा पाच वाजून गेले तरीही ही टीचर आपले ट्युशन घेण्यासाठी आली नाही, म्हणून हे दोघेही आता त्या एकता देवी टीचरला कॉल करू लागतात. जेव्हा ही एकता देवी कॉल उचलते तेव्हा तिला सांगतात की तुझ्या व्हॉट्सॲपवरती आम्ही व्हिडिओ पाठवले आहेत, ते व्हिडिओ एकदा बघ आणि ते व्हिडिओ जर तुला इंटरनेटवरती व्हायरल व्हावे असं वाटत नसेल तर तू आत्ताच्या आत्ता इकडे ये. आणि यामुळे ही एकता देवी मजबूर होऊन जाते. त्यांचं ऐकण्याशिवाय तिला कसलाही पर्याय उरत नाही आणि ती संध्याकाळच्या सहा वाजता यांच्या घरी जाते आणि त्यानंतर हे विद्यार्थी पुन्हा तिला बेडरूममध्ये घेऊन जातात आणि तिच्यासोबत तेच करतात जे त्यांनी काल रात्री धोक्याने केले होते. आज पण ते तेच करतात जोपर्यंत त्यांची संतुष्टी होत नाही. आता एकता देवी पूर्णपणे तुटून गेलेली असते. तिला काय करावं काय नाही काही सुचत नाही, कारण की तिचा पुरावा त्या विद्यार्थ्यांकडे होता. असा तसा तो दिवस देखील जातो आणि तिसरा दिवस उगवतो. परंतु तिसऱ्या दिवशी मात्र हे नीरजचे आईवडील जे बाहेरगावी गेलेले होते ते आता घरी आलेले असतात आणि या नीरज आणि मुकेशचा सर्व प्लॅन फिसकटलेला असतो. त्यांना आज देखील तेच करायचे होते जे त्यांनी या एकता देवी टीचरसोबत दोन दिवस केले होते. मात्र आईवडील आल्यामुळे आता ते त्यांना करणं शक्य नव्हतं. त्यामुळे हे पुन्हा एक प्लॅन बनवू लागतात. पुन्हा या एकता देवीला कॉल करतात आणि तिला म्हणतात की आम्हाला दहा हजार रुपये दे, नाहीतर तुझे हे व्हिडिओ फोटो सर्व इंटरनेटवरती व्हायरल करून देईल. आता या धमक्यांना ही एकता देवी पुन्हा घाबरते आणि हे खरंच तसं करतील असं समजून त्यांना तिच्याकडे असलेले दहा हजार रुपये सेंड करते, ट्रान्सफर करते. आणि हे दहा हजार रुपये घेऊन हे दोघेजण आणखी एक वेगळा विचार करतात. हे शहरामधील एका हॉटेलमध्ये रूम बुक करतात. रात्रीचे लगभग आठ वाजलेले असतात आणि आठ वाजता हे दोघे एकता देवीला कॉल करतात आणि तिला म्हणतात की आम्ही शहरामध्ये एका विशिष्ट हॉटेलमधील रूम बुक केला आहे आणि या रूमवरती तू आत्ताच ये. रात्रीचे आठ वाजलेले असतात आणि ही एकता देवी परेशान होऊन जाते. ही विचार करते की मी एक विवाहित स्त्री आहे आणि मी माझ्या नवऱ्याला काय उत्तर देऊ. मात्र तिकडून ते मुलं ऐकण्यास तयार नसतात. ते म्हणतात जर तू आली नाही तर मात्र तुझे व्हिडिओ संपूर्ण जगभर पसरले म्हणून समज.
आता ही एकता देवी विचार करू लागते की नवऱ्याला नक्की सांगावं तर सांगावं काय. ती असा तसा एक विचार करते आणि तिच्या नवऱ्याला सांगते की मी माझ्या मैत्रिणीकडे चालले आहेत, माझ्या मैत्रिणीचा आज बर्थडे आहे, मला तिथे जावेच लागेल, मी रात्री दहा अकरा वाजेपर्यंत माघारी येईल. त्यावरती तिचा नवरा रघु देखील तिला होकार दर्शवतो आणि ही एकता देवी त्या मुलांनी सांगितलेल्या हॉटेलवरती पोहोचते. जशी ती हॉटेलवरती पोहोचते तसे हे दोघे नीरज आणि मुकेश तिला घेऊन त्या रूमवरती घेऊन जातात. मात्र आज या मुकेश आणि नीरजचे नशीब हे चांगले नव्हते आणि सोबतच एकता देवीचे देखील नशीब अजिबात चांगले नव्हते. ते हॉटेलच्या रूममध्ये गेले असताच त्या हॉटेलमध्ये पोलिसांची रेड पडते. पोलीस प्रत्येक रूमची झडती घेत असतात आणि झडती घेता घेता एका रूममध्ये ही एकता देवी आणि हे दोन विद्यार्थी त्या पोलिसांना तेथे सापडतात आणि पोलीस तिघांनाही अरेस्ट करू लागतात. त्यावरती ही एकता देवी पोलिसांना म्हणते की या दोघांनी जबरदस्तीने मला इथे बोलावले आहेत आणि हे दोघे मला बऱ्याच दिवसांपासून ब्लॅकमेल करत आहेत, मला फसवत आहेत. मात्र पोलीस या एकता देवीवरती विश्वास ठेवत नाही, कारण पोलिसांना असं वाटतं की इथे सापडल्या जाणारे प्रत्येकजण असेच नाटके करत असतात. मात्र ही एकता देवी तिच्या मोबाईलवरती व्हॉट्सअपवरती नीरज आणि मुकेशने पाठवलेले व्हिडिओ जेव्हा पोलिसांना दाखवते, तिचे आपत्तीजनक फोटो जेव्हा दाखवते आणि या मुलांनी तिला ब्लॅकमेल केल्याचं जेव्हा पोलिसांना समजतं तेव्हा मात्र पोलीस या नीरज आणि मुकेशला तेथे अटक करतात. आणि जेव्हा या मुलांना पोलीस स्टेशनमध्ये घेऊन जाण्यात येतं तेव्हा यांच्या विरुद्ध हे पोलीस एफ आय आर दाखल करतात आणि यांच्या विरुद्ध चार्जशीट तयार करण्यात येते. असा तसा तीन महिन्यांच्या कालावधीनंतर या मुलांना कोर्टात हजर करण्यात येते. मात्र यांचं वय अठरापेक्षा कमी असल्यामुळे या दोन्हीही मुलांना बालसुधारगृहात पाठवण्यात येते. आणि या प्रकारे या घटनेमुळे ही महिला टीचर जी होती एकता देवी, हिचं आयुष्य पूर्णपणे उद्ध्वस्त झालं होतं, बर्बाद झालं होतं. या व्हिडिओचा उद्देश कोणाच्या भावना दुखावण्याचा किंवा अश्लीलतेचा प्रसार करणे नाही, तर आपल्याला जागरूक करणे आहे. समाजात अशा घटना घडतात त्या आपल्यासोबत घडू नये याची आपण काळजी घ्या. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशा सत्य घटना, क्राईम स्टोरीज नेहमी बघत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, धन्यवाद.